तर ही सगळी तयारी चालू आहे, बघू शकता. हे माझ्या आत्याचं घर आहे इकडच्या साईडला आणि घरासमोर झाडे बघू शकता किती छान आहेत. खूप छान आहे. चला घराकडे जाऊया. कोण कोण काय काय करते दाखवते तुम्हाला. पदर घ्या, पदर घ्या. हे आमची मम्मी आणि आराध्या. चप्पल काढ की बाळा माग.
चप्पल काढ.
सर तिकडे ठेवला. ही आराध्या, मम्मी आणि ह्यानी रांगोळी काढायलेत. हे इकडं नवरदेव गेम खेळतय. पिंगा ग पोरी पिंगा. आणि हे चाललंय पोळ्याचा कार्यक्रम. ही भजी पापड तळायचे,
भंडर भंडर
भंडारा टाकला असेल. तर हे सगळे रास मांडायचे आहे आता.
का
घोंगडा हातरलेला आहे खाली.
कुणाचं हाय त्या दोन पोळ्या इथे देते थांब. कोण म्हणाले?
किती पोळ्या घ्यायच्या?
पुरवळा सगळ्या
पाच पोळ्या. पाच पाच पोळ्या किती मांडायच्या?
किती सगळं
नऊ नऊ मांडायच्या.
पाच पाच पोळ्या मिळून नऊ मांडायचं.
सगळं मांडायचं.
ते मांडायचं नाही की तासा.
किती आहे ते
तिथं
हा हा.
भाजी भाजी.
माझं बी आहे, कोणाला तर दिले, कोण माघार दिलीच नाही ती.
ही रास मांडायचं चालू आहे. नऊ हे करायचे आणि पाच पाच पोळ्या ठेवायच्या ना, आहे की नाही? हा तर
मायकाचं मामा मायकाचं सगळं लाव.
हम्म
दोन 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 भाजी, रोटी, भाजी, भाकरी सगळं. भाकरी
मी उठू का?
मी मोठी किती लवकर येईल.
इकडं बसते.
भात थोडं थोडं लावून घेतात, ताटाला वाढावंच लागते भात. आता उगं थोडं थोडं लावायचं,
हम्म परत देता येते अजून.
थोडं थोडं होच आहे एवढं निवेदन किती लागतं
थोडं थोडं लावायचं. निवद निवदासाठी लावायचं आणि परत जेवताना वाढत ताट वाढत असतं आपल्याला.
मग तर तर
हां, आपुट आपुट ठेवायचं नाही बरं का, सगळ्यावर एक एक थोडी एक भातोडी एक. हां, आपुट आपुट ठेवायचं.
हम्म. खीरकडे
हां, थोडं थोडं सगळ्याला लावायचं खीर, थोडं थोडं लावायचं.
त्यांना बोलवायला ती आली बघा तुमची येईन.
तर अशी ही रास मांडलेली आहे, बघू शकता. पाच पाच पोळ्या केलेले आहेत. हे गहू, हरभरा आणि तांदूळ ठेवलेला आहे आणि याच्यावरती कणकेचे दिवे लावायचे आहेत. नंतर हे दिवे बनवून ठेवलेले आहेत. बायका आल्याच्या नंतर दिवे वगैरे लावून ठेवायचे. तर स्वयंपाक बघू शकता, पाच पोळ्या, शेपूची भाजी, भाकरी, पापड, लिंबू, भजे आणि ही खीर, भात आणि आमटी, हे एवढं सगळं बनवलेलं आहे आज. आणि देवीचा टाइम हा संध्याकाळचा असतो, त्याच्यामुळे पाचच्या पाच वाजताच हे सगळं मांडून ठेवतात. सगळं रास म्हणतात याला. वर्षातून एकदा ह्या सुवासनी असतात. टोटल सात जणींना बोलवलेलं आहे सुवासनी म्हणून आणि दोन गण असं म्हटलेले आहेत.
हा हा हाय हाय.
मीठ आणू?
लक्ष दे बंटी सगळीकडे. हो, मागून खा बरं का सगळ्यांनी, जेवढं वाटलं तेवढं.
हां, सगळे घरातलेच ओळखीचेच आहेत, मागून घेतात.